Narendra Modi यांनी तिसऱ्यांदा काल पंतप्रधान पदाची शपथ घेतली. मात्र या शपथनंतर एक चर्चा आहे ती म्हणजे राज ठाकरे या कार्यक्रमात उपस्थित नव्हते. मग प्रश्न असा उपस्थित केला जातो की त्यांना आमंत्रण होतं की नाही. माझ्यासोबत मनसेचे ज्येष्ठ नेते महाजन साहेब आहेत. काय सांगाल, सगळी एक चर्चा सुरू आहे, प्रक राज ठाकरे साहेब या कार्यक्रमाला उपस्थित नव्हते, खरंच त्यांना पत्रिका आमंत्रण होती की नव्हतं, या सगळ्या चर्चेकडे कसं बघता?
सर्वप्रथम मी माननीय नरेंद्र मोदी या देशाचे तिसऱ्यांदा पंतप्रधान झाले. एक भारतीय नागरिक म्हणून, एक या देशाच्या सर्वोच्च असलेल्या घटनेचा एक पाईक म्हणून आणि एक हिंदू म्हणून मला याचा खूप अभिमान आहे. राहता राहिला तुम्ही जो प्रश्न विचारला की राजसाहेब त्याला उपस्थित नव्हते काय, खरं म्हणजे ते निमंत्रण आलं का नाही आलं याच्या बाबतीत माझ्यासारख्या सामान्य कार्यकर्त्याला काही माहीत असण्याचं कारण नाही. पण आम्ही या लोकसभेला देशहिताचा आणि हिंदू हिताचा उद्दिष्ट डोळ्यासमोर ठेवून माननीय नरेंद्र मोदी यांना बिनशर्त पाठिंबा दिला. त्यामुळे त्यांनी आम्हाला शपथविधीला बोलावलं पाहिजे का न बोलावलं पाहिजे या किरकोळ गोष्टीकडे कधी राजसाहेबांनी गांभीर्याने कधी पाहिलं नाही. आम्ही मनमोकळेपणाने पाठिंबा दिला, त्याच्या बदल्यात आम्हाला काही नको होतं. सतरा मेला जी मुंबईत शिवाजी पार्कला सभा झाली त्या सभेतच राजसाहेबांनी त्यांना खरं म्हणजे शुभेच्छा दिल्या की तुम्ही पंडित जवाहरलाल नेहरूनंतर तिसऱ्यांदा पंतप्रधान होणारे तुम्ही एकमेव व्यक्ती आहात. यातूनच आमचं मन, राजसाहेबाचं मन किती मोठं आहे ही कुठली आम्ही अपेक्षा ठेवली नव्हती. त्याच्यामुळे त्यांनी निमंत्रण पाठवलं नाही पाठवलं हे भाजपचे नेतेच स्पष्टीकरण देऊ शकतील. त्यांनी काय स्पष्टीकरण दिल्यावर मग मी माझी प्रतिक्रिया नंतर काय द्यायची ते
बरं, पत्रिका जर निमंत्रण आलं असतं तर ते बा बाहेर पण आलं असतं, चर्चा झाली असती, पण अशी कुठे चर्चा झाली नाही. तुमच्यापर्यंत अशी काही चर्चा आली
नाही? माझ्यापर्यंत अशी काही चर्चा आली नाही की निमंत्रण आले नाही आले. त्याच्यामुळे मी म्हणलं ना की कदाचित महाराष्ट्रात मिळालेलं अपयश भारतीय जनता पक्षाचे नेते थोडे गांगरून गेले असतील. जवळच्याच माणसाला माणूस विसरतो, विसरले असतील. त्यांना पदवीधरमध्ये आमचा पाठिंबा पाहिजे होता तोपर्यंत त्यांना राजसाहेब माहीत होते. देवेंद्रजी येऊन गेले, आशिष शेलार येऊन गेले, निरंजन डावखरे येऊन गेले, पण विसरले. आता विसरले तर विसरले, आता कुणी विसरलं तर त्याला आपण काय करू शकतो.
बरं, लोकसभा निवडणुकीच्या नंतर अनेक भाजप नेत्यांनी राजसाहेबांच्या घरी जाऊन भे भेट घेतल्या, बैठका घेतल्या, चर्चा झाली, पण त्यानंतर असं आमंत्रण न देणं किंवा तुम्ही म्हणता माहीत नाही, पण जर दिलं असतं तर चर्चा झाली असती, पण जर अशी याला कसं बघता सगळे?
तर मी आत्ता एका प्रसारमाध्यमावर एक संवाद ऐकत होतो. एक मुलगी वार्ताहर ती एकाची मुलाखत घेत होती, त्यांनी स्पष्ट सांगितलं की जर रत्नागिरीत राजसाहेबांनी सभा घेतली नसती तर कदाचित नारायण राणे निवडून आले नसते. आम्ही रत्नागर रत्नागिरी, रायगड, पुणे, ठाणे, कल्याण इथं आम्ही सभा घेतल्या आणि बहुतेक लोक निवडून आले. त्यात आमचा खारीचा वाटा निश्चित आहे. आता एखाद्याने आमचा वाटा मान्य करावा का न करावा ह्या त्याच्या स्वभावाचा भाग आहे. आम्ही बिनशर्त पाठिंबा दिल्यामुळं आम्हाला काय त्यात वाईट वाटलं नाही.
तर भाजपने असं करणं म्हणजे आधी निवडणुकीच्या आधी तुमच्याकडे येणे, नंतर ह्या सगळ्या पद्धतीने वागणं, कसं बघता या भाजपच्या सगळ्या याच्यावर? म्हणजे स्थानिक नेते म्हणा, तुम्ही जसं म्हटले असं विसरू शकतात असं म्हटले, तर हे विसरणं किंवा जाणीवपूर्वक विसरणं असं आहे का? कसं पाहता या सगळ्याकडे?
बदलते भाजप की बदलती तस्वीर, एवढंच म्हणे.
नक्कीच हे होते प्रकाश महाजन आणि त्यांनी असं म्हटलंय की भाजपचे नेते जे आहेत तर ते बहुतेक विसरले असतील, जवळच्या माणसाला अनेकदा विसरलं जातं, मात्र यासोबतच त्यांनी अप्रत्यक्षरित्या भाजपवर टीका देखील केली आहे.
काय आणलंय तुम्ही?
Mohsin Shaikh, N D T V, Chhatrapati Sambhajinagar.